नमस्कार सर्व मित्रमैत्रिणींचे खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहोत शिमला मिरचीची भाजी. ही भाजी अगदी बनवण्यासाठी खूप सोपी आहे, कमीत कमी साहित्यात तयार होते आणि अगदी झटपट होणारी ही भाजी आहे आणि लहान मोठे सर्वांना खूप आवडेल ही भाजी, खूप भन्नाट लागते खाण्यास. इथे मी अशा पद्धतीने सर्व मिरचीचे बी काढून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. यातल्या आतलं सगळं बी काढून घेतलेलं आहे. काही मिरच्या ह्या थोड्याशा तुटलेल्या आहेत बी काढते वेळेस, तर काही हरकत नाही, आपण अर्धी अर्धी मिरची आहे यामध्ये पण अगदी छानपैकी मसाला भरू शकतो. आणि याची भाजी बनवणे जे आहे ते एकदम सोपी आहे. आता फटाफट दोन मिनिटं त्याचा मसाला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी एक प्लेट घेतलेली आहे मसाला बनवण्यासाठी, त्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. हा कूट एकदम जाड पण नाही आणि एकदम बारीक पण नाही, असा मध्यम आकाराचा हा कूट करून घेतलेला आहे. मी पाऊण वाटी हा शेंगदाण्याचा कूट घेतलाय, तर अर्धी वाटी हे बेसन पीठ आहे. हे बेसन पीठ मी भाजून घेतलेलं आहे, एकदम छान खरपूस असं भाजून घेतलेलं आहे. यामुळे या भाजीला खूप छान अशी चव येते. एक मोठा चमचा मी लाल तिखट घेतले, तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, एक छोटा चमचा धने पावडर, धने पावडर अगदी थोडंसंच घ्यायचं. अर्धा छोटा चमचा हळद पावडर घेतलेली आहे. अगदी अर्धा चमचा हे अख्खे जिरे घेतलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ आणि भरपूर सारी कोथिंबीर. आणि यावर आपण तेलातल्या चमच्याने थोडंसं तेल टाकून घेणार आहोत, कारण हे तेल टाकून घेतल्यामुळे हे जो मसाला आहे तो एकदम छान असा मिक्स होतो आणि तो ज्यावेळेस आपण मिरचीत किंवा वांग्यात असा मसाला भरतो तो तो बाहेर येत नाही. त्यासाठी तेल टाकून याला छान असं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय मसाला एकदम छान असा मिक्स झालाय. आणि हा आता मसाला जो आहे तो आपल्याला ह्या मिरचीमध्ये एकदम मस्त असं दाबून भरून घ्यायचा. या मिरचीमध्ये जितका बसेल तितका हा मसाला दाबून भरायचा, कारण आतमध्ये सर्व बाजूनी मसाला लागला पाहिजे. हे अशा पद्धतीने पूर्ण मसाला हा दाबून दाबून या सर्व मिरच्यामध्ये भरून घ्यायचा. या अशाच पद्धतीने मी सर्व मिरचीमध्ये हा मसाला भरून घेणार आहे. शक्य तितकं जितकं दाबता येईल तेवढा हा दाबून मसाला भरायचा. इथे मी अशा पद्धतीने सर्व मिरचीमध्ये मसाला भरून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि जे मी अर्धे अर्धे भाग केलते त्यामध्ये पण अगदी असं दाबून दाबून हा मसाला भरून घेतलेला आहे. एकदम छान मसाला भरला गेलाय आणि हा थोडासा मसाला उरलाय, हा आपण ज्यावेळेस मिरची तेलात फोडणीला टाकू त्यावेळेस हा वरतून टाकायचा.
इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलेला होता. पॅन अगदी छान असा गरम झालेला आहे. त्यातच आपण तेलातल्या चमच्याने एक चमचा तेल टाकून घ्यायचं. तेलाचं प्रमाण हे कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता, पण आपल्याला हे फक्त तेलामध्ये वाफवून घ्यायची आहे मिरची. त्यासाठी मी अगदी कमीत कमी तेलच टाकलेलं आहे, कारण आपण ज्यावेळेस मसाला एक भरण्यासाठी तयार केला त्यावेळेस मी त्यात तेल टाकलं होतं. हे तेल जे आहे ते पॅनला सर्व बाजूने लावून घ्यायचं. पॅन असा छान फिरवून तेल हे छान गरम झालेलं आहे. आता या आपण जे भरून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या एक एक करून यात सोडायच्या. तुम्ही बघू शकताय मस्त असे हे तेलामध्ये अशा मिरच्या एक लगट लावून घ्यायच्या. ह्या मिरचीचा मसाला बनवते वेळेस यात मी अजिबात लसण टाकलेला नाही, कारण लसूण हे शिमला मिरचीसाठी इतकासा चांगला लागत नाही, म्हणून मी शिमला मिरचीची भाजी बनवते वेळेस त्यात लसूण टाकत नाही. तुम्हाला जर लसणाची चव आवडत असेल तर तुम्ही त्यामध्ये लसूण अगदी जाड मोठं ठेचून टाकून घेऊ शकता. सर्व मिरच्या ह्या लावून घेतलेल्या आहेत आणि थोडासा मसाला बाकी होता तोही याच्या वरतून टाकून घ्यायचा आणि यावर झाकण ठेवून अगदी मीडियम गॅसवरच याला पाच मिनिटं अशी छान वाफ दाबून घ्यायची आहे. इथे पाच मिनिटं झालेली आहेत आणि एक साईडने एकदम छान अशी मिरची आहे आपली भरलेली, ती एकदम छान अशी तयार झाली. तुम्ही बघू शकताय. जास्त वेळ ठेवलं तर ते करपू शकते. याला अगदी छान असं हलक्या हाताने परतून याला पलटायचं आणि या साईडने पण छान दोन तीन मिनिटं याला वाफ दाबून घ्यायची. सर्व मिरच्या ह्या छान अशा पलटून घेतलेल्या आहेत. यावर झाकण ठेवून परत आपल्याला दोन ते तीन मिनिटं याला छान वाफ दाबून घ्यायची. इथे दोन तीन मिनिटं झालेली आहेत आणि आपली भाजी पूर्णपणे तयार झाली. तुम्ही बघू शकता अगदी दोन्ही बाजूने एकदम छान ही शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. ही खाण्यासाठी खूप टेस्टी लागते. तुम्ही अशा पद्धतीची शिमला मिरचीची भाजी नक्की ट्राय करा. तुम्हाला जरी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर पहिली वेळ असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.